पण त्यातल्या त्यात एक गोष्ट निश्चित सांगतो की आज या देशामध्ये जे काही चांगलं झालेलं आहे, तर त्याच्या मागे निश्चितच न्यायव्यवस्थेचा हात आहे आणि आपण त्या न्यायव्यवस्थेचे एक महत्वाचे घटक आहोत. आपण बघतो की जसं महिला म्हणून महिलांना प्रोटेक्ट करणारा एक कायदा आहे, डॉक्टर म्हणून डॉक्टर समूहांना प्रोटेक्ट करणारा एक कायदा आहे, कामगार म्हणून कामगारांना प्रोटेक्ट करणारा कायदा आहे, सरकारी नोकर म्हणून सरकारी नोकरांना प्रोटेक्ट करणारा कायदा आहे, तर वकील म्हणून वकिलांना प्रोटेक्ट करणारा हा कायदा पारित झाला पाहिजे. राजकारण्यांना सुद्धा प्रिव्हिलेज आहे. त्यांना कोणतं प्रिव्हिलेज आहे? Constitutional privilege. सभागृहामध्ये काहीही बोलू शकता, त्याला चॅलेंज करू शकत नाही. हा भाग वेगळा आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांना वेळोवेळी सांगितलं की तुमचं प्रिव्हिलेज काय, कोडिफाईड करा, ते सांगत नाही. तर आम्हाला त्याच्यात जायचं नाही. कमीत कमी ऍडव्होकेट म्हणून संविधानिक मशिनरी फेल्युअर होऊ नये यासाठी सगळ्यात महत्वाचा घटक म्हणून वकील राबतो. तर वकिलांच्या प्रश्नांसाठी तुम्ही कायदे केले पाहिजे आणि अशा घटना थांबल्या पाहिजे, ही विनंती सरकारला करतो. आणि आपले वकील बांधव ज्या कोणत्या राजकीय पक्षांची संलग्न असतील, त्यांना सगळ्यांना विनंती आहे, आपापल्या सरकारला, आपापल्या पक्षाला निवेदन लिहा आणि त्यांना जाब विचारा. धन्यवाद. वकील एकजुटीचा, वकील एकता जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद!
छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.